सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने कोपरगाव शहरात आमरण उपोषण सुरू मातारामाई यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहरात लावलेले बॅनर फाडण्यात आले होते त्याच्या निषेधार्थ कोपरगाव शहरात रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी एक दिवसीय बंद आंबेडकरी समाजाच्या माध्यमातून पुकारण्यात आला होता त्याला व्यापारी वर्गाने आणि स्थानिक नागरिकांनी पाठिंबा दर्शवत शहरात एक दिवसीय बंद पाळण्यात आला होता आरोपीला तात्काळ अटक करावी व कठोरात कठोर शिक्षा करावी अशी तीव्र स्वरूपात मागणी केली जात होती त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस अधिकारी वैभव कलबोर्मे व शिरीष वमने यांच्या आश्वासनानंतर सदरचे आंदोलन हे स्थगित करण्यात आले असून पोलीस प्रशासनाला दोन दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आला होता पोलीस प्रशासनाने दरम्यान सी सी टी व्हीच्या आधारे एका आरोपीस अटक केली असता सदरील आरोपी हा मनोरुग्ण असून त्यानेच हे कृत्य केल्याचे निदर्शनात आणून दिले होते परंतु पकडण्यात आलेल्या आरोपीवर शंका उपस्थित करून खरा आरोपी पकडला गेला नसून पोलीस प्रशासन समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात येत आहे पोलीस प्रशासनाला दिलेल्या अल्टिमेटमनुसार सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळपर्यंतचा अवधी देऊनही देखील खरा आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतला नाही म्हणून आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने धर्मगुरू भंते कश्यप यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते प्रकाश दुशिंग जितेंद्र रणशूर विजय त्रिभुवन यांच्याकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे सदरच्या उपोषणाला कोपरगाव शहरातील सर्वच राजकीय पक्षांनी पाठिंबा दर्शवत आपल्या भावना व्यक्त केल्या आहे रमाई माता यांचे जे फ्लेक्स बोर्डच कोणी विटंबना केली त्याच्या आधी दोन दिवस विटंबना केली त्यांच्या जयंतीनिमित्त पण विटंबना केली आणि असे जे विध्वंसक समाजा समाजात ते निर्माण करणारे खरे आरोपी पोलिसांनी पकडले पाहिजे उगाच एखाद्याला तो मेंटली थोडा वेळपट असल्यामुळे एखाद्याला बळच आरोपी करायचं आणि यांचं समाधान करायचं आणि खऱ्या आरोपीला सोडून द्यायचं त्याच्यामुळे ही प्रवृत्ती वाढत चाललेली गुन्हेगारी प्रवृत्ती दोन्ही समाजात दोन्ही तिन्ही समाजात म्हणजे गावचं वातावरण पूर्णपणे अशांत करून टाकायचं असे जे लोक आहेत त्यांना पोलीस प्रशासनाने पकडलं पाहिजे आणि उपोषणकार त्यांचं समाधान केलं पाहिजे त्यांच्या भावनांशी आम्ही संपूर्णपणे सहमत आहोत आणि ह्या घटनेचा जेवढा होईल तेवढा निषेध ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने निषेध आम्ही करतो आणि खऱ्या आरोपीला पकडणं हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे कारण असे आणि दुसरी एक गोष्ट आहे फ्लेक्स कोणी कोणाची लावत सटर वटर लोकांचे फ्लेक्स कोणी पाडत नाही तेव्हा मी ते जो मेंटली हे राहतो त्याला काही दिसत नाही का मोठमोठे फ्लेक्स त्यांचे कोणी पाडत नाही बरेच शिवाजी महाराजांचे पाडतात आंबेडकरांचे पाडतात रमाई मातांचे पाडतात हे कसं शक्य आहे त्याच्यामुळे हे जे करणारे ते जाणून बुजून करतात जेणेकरून गावचं वातावरण अशांत होईल दोन्ही समाजात तेढ निर्माण होईल त्याच्यामुळे हे खरे आहे डायरेक्ट मारामारी करणारे गुन्हे करतात त्यांचं काही राहतो म्हणून मारामारी पण हे जे आहे काहीतरी उद्योग करायचा आणि समाजा समाजात भांडणं लावायचे हे खरे आरोपी पकडले पाहिजे उगाच काहीतरी शासनाला खोट हे दाखवून कोणीतरी वेळपट माणूस धरून आणायचा आणि त्यांनी पाडला त्याला बिचारायला त्याला स्वतःलाच काही समजत नाही तो कशाला कॉलेज फ्लेक्स पाडील तुम्ही कशाला खोटं बोलता तुम्ही उपोषणकर्त्यांचं समाधान करा उपोषणकर्त्यांच नाही आमच्या सगळ्यांचं समाधान करा मी तर म्हणाल जे खरे आरोपी ते पकडले पाहिजे कारण आता पुन्हा शिवजयंती आली नवीन नवीन सगळ्या सगळ्या महापुरुष यांचे जयंती पुण्य तिथे येतच असतात आणि सगळ्या समाजाचे लोक ते उत्साह आणि साजरा करीत असतात आणि मग त्याला जर असं गालवट लागलं तर मग उद्या गाव संपूर्ण अशांत होईल त्यामुळे पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर खरे आरोपी पकडा उगाच कोणतरी वेळपट आणून त्यांच्यासमोर उभं करायचं आमचं समाधान करायचं असं काही करू नका दुसरी गोष्ट तो आराम करून राहून सोलापूर कर तो मा, मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतो शिवाजी महाराज त्याची लायकी का वाढवायची हा तुला काय माहिती आहे आंबेडकर काय शिवाजी महाराज काय तू वेगळ्याच भूमिकेत वावरतो असतो तरी ते त्याच्यावर सुद्धा ताबडतोब गुन्हा दाखल करून त्याला अटक केली पाहिजे नाहीतरी मग भीमा आर्मीने इशारा दिल्याचा दिलेलाच आहे त्याच्या घरात घुसून मारतील ती ते वनेपेक्षा तुम्ही आधीच त्याला अटक करा या गोष्टी वनेपेक्षा आधीच अटक करा आणि या सर्व उपोषणकर्त्यांना आमचा सर्वांचा पूर्ण गावाचा पाठिंबा आहे मी असं म्हणल कारण हे खरे आरोपी पकडले पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ जे जे सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने कोपरगाव तालुका व शहर त्यांच्या वतीने जी दिनांक सात दोन दोन हजार पंचवीसला रमाई आंबेडकर रमाई जयंतीच्या निमित्त जे बॅनर लावलेले होते त्याची जी विटंबना केली त्याच्या संदर्भात आज सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने इथे उपोषण करण्यात येत आहे तर ही घटना जी घडली सात तारखेला या अगोदर चार तारखेला सुद्धा अशीच बॅनरची विटंबना करण्यात आली होती आणि त्याच वेळेस जर पोलीस प्रशासनाने या विषयावर गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई केली असती योग्य जे कोणी काही गुन्हेगार आहेत त्यांना शोधून त्यांना चांगलं शासन आणि शिक्षा केली असती तर कदाचित ही जी सात तारखेला जयंतीच्या दिवशी जी घटना घडली ही विटंबना केली ती झाली नसती परंतु त्या दिवशी कोपरगाव शहर बंद करण्यात आलं त्यावेळेस पोलीस प्रशासनाने सांगितलं होतं की दोन दिवसात याचा चढा लावू आणि त्याचाच भाग म्हणून पोलीस प्रशासनाने एक मनोरुग्णाला धरून आणून त्यांनी ही विटंबना केली अशी अशी या सं सम... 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 सकल आंबेडकरी समाजाला सांगण्यात आलं परंतु घटनाक्रम जर बघितला आणि पोलीस प्रशासनाचं जे म्हणणं आहे याचा जर विचार केला तर याच्यावर तफावत दिसती आणि म्हणून या सर्व समाजाची जी काही समाधानकारक जे कारवाई व्हायला पाहिजे होती ती झाली नाही आणि म्हणून आज हे समाज इथं उपोषणासाठी बसलेला आहे मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की हा विषय एका समाजापुरता विषय मर्यादित नसून हा संपूर्ण कोपरगाव शहराचा जिवाळ्याचा विषय आहे कोणताही महापुरुष असेल त्याची जर अशा पद्धतीने विटंबना होणार असेल तर प्रत्येकजण त्याविषयी तीव्र भावना या प्रशासनाने लक्षात घेतल्या पाहिजे आणि जसं आंबेडकरी समाजाचं जे म्हणणं आहे की याची चौकशी हे सी आय डीच्या मार्फत व्हायला पाहिजे ती लवकरात लवकर सी आय डी इथं नेमून त्याची चौकशी होऊन जो माणूस खरा जो समाजकंटक असेल किंवा कोण जो असेल ह्या गटामागे त्याचा शोध लागला पाहिजेल त्याला चांगलं शिक्षा झाली पाहिजे एवढीच आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो या जे उपोषण बसलेले आहेत उपोषणकर्त्यांना मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने तसंच मान्य आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने सुद्धा यांना पाठिंबा देतो येणाऱ्या काळामध्ये जर याची योग्य दखल घेऊन कारवाई झाली नाही तर यांच्या आंदोलनाला तीव्र स्वरूप देऊन या आंदोलनामध्ये सर्व कोपरगावकर सामील होतील एवढं शासनाला सांगू इच्छितो लवकरात लवकर याची कारवाई व्हावं एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी जय भीम माता रमाईच्या जयंतीच्या निमित्तानं त्या गावामध्ये घडले खर तर त्याच्या दोन दिवस आधीच मी कोठारी हॉस्पिटल गेलो होतो काही वरती आणि अचानक मला सगळे आमचे मित्र जितेंद्रेत असताना दिसतो ते थोडे चौकशी केली मी खाली डॉक्टरांना भेटून पर्यंत जमाव निघून गेला होता अरे हो मी चौकशी केली असं असं त्या ठिकाणी विरोधीकरण झालं ही माहिती मला मिळाली खरंतर या घटना घडायला नको अतिशय सामंजस्याने त्या ठिकाणी आपल्या सगळ्या समाज बांधवांनी भूमिका घेतली गावाच्या शांततेला कुठलंही गालबोट लागणार नाही याची काळजी घेतली आणि प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन त्यांनी तो विषय त्या ठिकाणी सोडून पुन्हा दोन दिवस आली डॉक्टर बाबासाहेबांची जयंती असेल रमाई माताची जयंती असेल हा खर तर एक सण असतो आणि त्या काळामध्ये पुन्हा दोन ते का तीन बोर्डांची विटंबना त्या ठिकाणी झाली माझा या निमित्ताने प्रश्न आहे जे वृत्तपत्रातल्या बातम्या वाचल्या कोणतरी एका व्यक्तीला मानसिक संतुलन ते व्यक्तीला त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच म्हणणं की ही जबाबदार व्यक्ती आता ते त्यांचा तपास आणखी खोलत टाकतो या निमित्तानं मला एक प्रश्न उपस्थित होत राजे गोपे मागे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाबतीत असा प्रकार घडला दरवेळेस जर काही झालं मनोरुग्णच कसे सापडतात हा त्या ठिकाणी फार महत्वाचा प्रश्न आहे आणि बारीक सारीक लोकांचे भाईंचे गोड त्या ठिकाणी वाढदिवसाचे लागतात त्याला कोणी मनोरुग्ण हात लावत नाही पण हे जे काही आपले राष्ट्र पुरुष असतील माता रमय असतील यांच्या वेळेस मनोरुग्ण याच्यावर विश्वास बसतो त्या ठिकाणी कठीण जात मी जर फार बोललो तर परत त्याला राजकीय स्वरूप येईल म्हणून मी काय बोलत नाही पण माझी एक विनंती आहे पोलिसात की महाराष्ट्राचं पोलीस हे देशाची शान आहे आणि महाराष्ट्राचं पोलीस यांनी जर तपास झाडा त्या ठिकाणी लावायचा ठरवला तर ते फार शेवटपर्यंत त्या ठिकाणी जातात जर मनोरुग्णांनीच केला असेल आपण तसे समाज बांधवाची जी मागणी त्याप्रमाणे त्यांचं समाधान जर केलं तर ते, केल। ते निश्चितच योग्य राहावी परंतु त्याचे काहीतरी पुरावे त्या ठिकाणी ठेवले पाहिजे कारण याच्या घटना घडल्यानंतर तीन दिवसानंतर पुन्हा जर तीच घटना घडती तर आरोपीला जर पायबंद घातला नाही आज रमाई मातांच्या फ्लॅगच्या बाबतीत हे झालं उद्या डॉक्टर बाबासाहेबांच्या फ्लॅगच्या बाबतीत होईल परवा छत्रपती शिवरायांच्या फ्लॅगच्या बाबतीत होईल आणि यातून या गावाची सामाजिक शांतता त्या ठिकाणी निश्चितच बिघडली जाईल त्यामुळे या आरोपाच आरोपीचा विटंबना झाली त्या आरोपींचा अजून छडा या तालुक्यात लागत नाही आता रमाई माताचा आता काय म्हणणे पण तुम्ही आमच्या बांधवांचं त्या ठिकाणी समाधान त्या ठिकाणी केलं पाहिजे प्रशासनाने याचं कारण असं आहे की निवडण राजकीय पदाधिकारी नाही बसले इथं भंतेजी त्या ठिकाणी उपोषण मी इतक्या वर्षापासून कोपरगाव मध्ये आहे पण भंतेजींना किंवा धर्मगुरूंना उपोषण करताना मी कुठल्याच धर्माच्या आजपर्यंत पाहिलं नाही ते आता त्या ठिकाणी बसल्यामुळं मी तर या इथं आलो माझी विनंती आहे आणि निश्चितच आपल्या सगळ्या मागण्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार या पक्षाच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सगळे पाठिंबा देतो त्याच्यातला दुसरा मुद्दा आहे की राहुल सोलापूरकर खरंच राहुल सोलापूरकरचा राजा भाऊ त्याचं तर आता काय त्याला काय बोलावं काय नाही हे लोक असं बोलूच कसे शकतात म्हणजे लाच देऊन महाराजांनी म्हणजे ज्या आमच्या आगावर काटा येतो लहान मुलाचा जो इतिहास आम्ही ऐकला तो इतिहास आम्ही वाचला की शत्रूच्या याच्यातून कसं गणिनी काव्याने महाराज त्या ठिकाणी निघून आले आणि हा नालायक पडतो की त्याला त्या ठिकाणी लाच दिली आणि यांच्यावर गुन्हे सुद्धा या राज्यात दाखल होत अरे महाराजांचं नाव घेऊन तुम्ही सत्ते देता महाराजांचा पुतळा काय तुमच्या राज्यात पडतो राहुल सोलापूरकर सारखा माणूस काय महाराजांचाही बद्दल बोलतो मातांचे प्लेस काय त्या ठिकाणी वाढले जातात हे राज्य जवळ तुम्हाला राजकारण करायचं सत्ता मिळवायची याच्याकरताच हे राज्य आहे तर इथल्या सगळ्या महायुतीचे पदाधिकाऱ्यांना आव्हान आहे तुम्ही पोलीस ठिकाणी विनंती करा आम्ही विनंती करू शकतो तुमचं ते ऐकतील या सगळ्या गुन्ह्यांचा छडा लावा आणि लवकरात लवकर बंतेजींचं उपोषण त्या ठिकाणी संपेल अशी व्यवस्था प्रशासनाने त्या ठिकाणी करावी त्याचं कारण असं मी राजभो आल्याला विचारलं म्हटलं बंद तुम्हाला शुगर बीपीचा काही त्रास आहे का मला शुगर नाही पण मला बीपीचा त्रास बरोबर घेऊन जर यांचं काही झालं तर त्याच्यातून आणखीन एक सामाजिक शांतता त्या ठिकाणी कोपरगावची बिघडेल कोपरगाव हे सगळ्या धर्मियांना बरोबर घेऊन पुण्या गोविंदानं नामणारं गाव आहे आजपर्यंत या गावामध्ये सगळेच लोक एकमेकांशी त्या ठिकाणी जातीय सामाजिक धर्मीय सरोखात ठेवून त्या ठिकाणी राहतात वागतात हीच परंपरा आम्हाला सगळ्यांना पुढे चालू ठेवायची आहे माझी आपल्या उपतेजी बरोबर बसलेले इथं सगळे समाजाचे प्रमुख नेते माननीय ने तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध तुमच्या आमच्या जीवनचे शिल्पकार परमपूज्य बुद्धि डॉक्टर आंबेडकर यांच्या महान अशा विचाराला मी प्रथमतः अभिवादन करतो त्याचप्रमाणे ह्या महाराष्ट्राला घडवणाऱ्या थोर माता जिजाऊ त्याचप्रमाणे हिमाई आणि रमाई ह्या मातीला परत एकदा वंदन करून मी दोन शब्दामध्ये मी माझे विचार प्रकट करत आहेत आपल्या ह्या कोपरगाव शहरामध्ये अतिशय गुन्हा गोविंदाने अनेक पिढ्यापासून नांदणारी जे काही समाज आहेत ते आजही गुन्या गोविंदानेच नांदत आहेत परंतु त्यामध्ये कोणीतरी एक मिठाचा खडा टाकतो आणि समाजाचं काय करतो तो त्या समाजाला बिघडण्याचं काम करतो अशाच पद्धतीने या ठिकाणी काही माथे फिरून म्हणण्यापेक्षा कोणीतरी मास्टर माइंडने माथे फिरून तयार करून रमाईच्या फॅक्स बोर्ड बॅनर फाडला आणि त्या बॅनरची विमणा केली हा जो समाज आहे बहुजन समाज हा सर्व धर्मीय समाजाला एकत्रित करून बाबासाहेबांनी आम्हाला ते कार्य शिकवलं त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत आम्हाला सर्व माता भगिनी प्रिय आहेत आम्ही कोणाचाही द्वेष करीत नाही किंवा कोणाचा तिरस्कार करीत नाहीत परंतु जे काही मास्टर माइंड आहेत ज्यांना काही राजकारण करायचं त्याच्यातून काही पोळी भाजण्यासाठी अशी काही वाईट कृत्य करून समाजाला का काम करतात पोलिसांचं म्हणणं आहे की आरोपीला अटक केलेली आहे तुम्हाला हे मान्य आहे का नाही हा जे पोलिस पोलीस खात्याने जे आम्हाला सांगितलं का आम्ही आरोपीला अटक केली ते संपूर्ण चुकीच आहे कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीला आरोपी करणं हे सुद्धा गुन्हा आहे तसा पोलिसांचा खूप मोठा दोष म्हणायचं कारण पोलिसांनी सत्यता पटळली नाही फक्त काही समाजाच्या समाधानासाठी त्यांनी हे कृत्य के केलेलं आहे असं मला आहे काय तुमची मागणी हो ता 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 मी कालच त्यांना अधिकाऱ्यांना सांगितलंय जोपर्यंत ह्या गोष्टीचा न्याय लागत नाही तोपर्यंत मी एक धर्मगुरू येणार त्याने काय इथं थांबणार आहे किंवा उपोषण करणार आहे त्यासाठी मला सर्वांनी सहकार्य करावं असं मी त्या आंबेडकर समाजाला काय केलं उत्साहित केलं आणि त्यांनी मला ते आश्वासन दिलं आणि तेही आज माझ्याबरोबर बसलेले आहे गेल्या चार तारखेला मातारामाई यांचा एका समाजकंठकाने बोर्ड फाडला परंतु सात तारखेला मातारामाई जयंती असल्या कारणाने आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली की जो कोण आरोपी असेल त्याला तुम्ही पकडून त्याच्यावरती कारवाई करा परंतु पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही आणि त्याची पुनरावृत्ती परत सात तारखेच्या रात्री झाली म्हणून मी सर्वप्रथम या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि एक प्रमुख मागणी करतो आमचा एक संशय आहे की इथलचं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन जे आहे ते त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतंय म्हणून हा जो तपास आहे हा, हा एल सी बीकडे देण्यात यावा कारण इथालचे जे पी आय असतील इथालचे जे कोणी पोलीस अधिकारी असतील हे एका मनोरुग्णाला पकडून त्याला आरोपी करण्याचं काम करत आहे त्या मनोरुग्णावर अन्याय करण्याचं काम करत आहे कारण मला तर वाटतं इथालच्या पी मथुरे साहेबाला इथालचा जो बॅनर फाडणारा आरोपी आहे तो कदाचित माहिती असावा परंतु त्यांच्यावर कोणाचा तरी त्या दबाव आहे त्या दबावपोटी ते त्या आरोपीच नाव उघड करत नाही आणि समाजाची दिशाभूल करण्याचं काम हे इतालचे पी आय मथुरे साहेब करत आहे म्हणून समाजाच्या वतीनं मी मागणी करतो की मथुरे साहेबाला सुद्धा स आरोपी करावं कारण जर महत्वाचे जे आरोपी पकडले नाही तर या कोपरगाव शहरामध्ये जो जातीय सलोखा वर्षानुवर्ष टिकत आला तो टिकणार नाही म्हणून याच्यावरती लवकरात लवकर कर कारवाई करावी इतरचे पालकमंत्री असन त्यांनी सुद्धा या घटनेची दखल घेऊन आम्हाला भीम सैनिकाला व इतरच्या समाज बांधवांना न्याय मिळवून द्यावा अशी मी विनंती करतो आणि या कोपरगाव पोलीस प्रशासनाचा मी तीव्र शब्द जाहीर निषेध करतो जय भीम तथागत महाकारणी गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमता अभिवादन करून आज कोपरगाव पोलीस स्टेशनच्या विरोधात म्हटलं तर हरकत नाही कारण चार तारखेची घटना आणि सात तारखेची घटना चार तारखेच्या घटना घडली त्यावेळेस प्रथम एक बोर्ड फाडला गेला होता संभाजी चौकामध्ये संभाजी महाराज चौकामध्ये आणि त्याच्यानंतर दोन दिवसांनी मातारामाईची जयंती होती म्हणून सगळेच दलित बांधवाने असा विचार केला आजही कोपरगाव बंद केलं तर दोन दिवसावरती सण आहे म्हणून एक शांतीच्या मार्गाने पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आणि त्याचा तपास पूर्वी एफ तातडीनं करावा अशी आम्ही सगळ्यांनी भूमिका त्या ठिकाणी मांडली त्याच्यानंतर सात तारखेला रमाई जयंती झाली आणि जयंतीच्या रात्रीच विसर्जन झाल्यानंतर मिरवणुकीचं तर धारंगाव रोडला गौतम बँकेच्या अलीकडे जो भाग आहे या भागामध्ये तीन चार बोर्ड मातारमाईचे फ्लेक्स लावले होते आणि त्या फ्लेक्सवरती धारदार धार छात्रांनी असे म्हणजे वार केल्यासारखे के ते पाडले गेले चार तारखेची घटना आणि सात तारखेच्या रात्री झालेली घटना म्हणजे आठ तारखेच्या सकाळची या दोन्ही घटनेत फिरेदी मी पोलीस प्रशासनाने त्याच्यानंतर कोपरा शहरात बंद बन झालं भंतीजीच्या याच्या विनंतीवरून आम्ही बंद मागा घेतला भंतीजींनी सर्व भीम सैनिकांना बहिण भगिनींना विनंती केली का पोलीस प्रशासनाला आपण वेळ दिला पाहिजे दोन दिवसाचा आणि त्या दोन दिवसात त्यांनी जर वेळ दिला आपल्याला आरोपी शोधून काढला तर आपण त्यांच्याबद्दल थांब परंतु पोलीस प्रशासनाने कोणताही भक्तिजीला किंवा आम्हाला कोणत्याही भीमसेने निरोप न देता रविवारी प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना एक प्रकारचा बातम्या दिल्या आणि त्यांनी असं दाखवलं का एक मनोरूप न होता आमच्याकडे आय विटनेस आहे साक्षीदार आहे त्यांनी स्क्रिप्टेड पुरा उभा केलेला आहे ती जी महिला आहे ती महिला आमच्या भागात राहती ती महिला आमच्यातली आहे ती महिलेला आमच्यातल्या नेत्यांची घर माहिती आहे ती आमच्याकडे नाही आता दुपारी पोलीस स्टेशनला कसं काय गेली आमचा संशय त्याच्यावर आमचा संशय पोलीस कोपरगाव पोलीस प्रशासनावर बतुरे साहेबांना माझा प्रश्न आहे का एक ती महिलेला कोपरगाव शहरातल्या आंबेडकरी चळवळीतला एक नेता माहिती ती आमच्याच भागात राहते जड बोर्ड फाडला होता तिने शेजारी राहणार आमच्या माणसाकडे का गेली नाही ती दुपारी पोलीस स्टेशनला गेली ती दुपारी गेली म्हणजे पोलिसांनी उभा केलेला बनाव आहे आणि तो बनाव जे हे दाखवता सीसीटीव्हीत तिथं कुठेही आरोपी लिही काठीनी बोर्ड काढला ऍडिशनल एस पी होते डेप्युटी साहेब होते तिथं आम्ही मागणी के केली पहिल्यांदी तुम्ही रिक्रिएशन कर रिक्रिएशन करा मी फ्लेक्स बोर्ड लावतो होतो माझा तो पाडून दाखवा तुम्ही त्यांनी जर सल, ते देऊन आता म्हणता तसं करता येत नाही जर काठीनी बोर्ड फाडत असेल तर इथं भल्ला हॉस्पिटल समोरचा बोर्ड असा फाडलेला होता हातभर पाडलेला होता त्याच्या शेजारी सागर आयरचा बोर्ड होता तो उभा पाडलेला होता संभाजी महाराज पुतळाजवळचा प्रभाकर थोरात यांच्या फोटोवर हे वार होता तो तिरका वार होता मग वेडा असं वार करणार थी। आहे का याच्या माग कटाचा भाग आहे आमचं म्हणणं ते कारण तीन दिवसात घडलेल्या घटना आहे चार तारखेची घटना आम्ही का शांततेत घेतली होती त्याचं कारण सात तारखेला माता मातारामाईची जयंती होती माता रामाईन बाबासाहेब आमच्यासाठी तुम्ही जर ते रथ पाहिलं असाल तर त्याच्यावर उल्लेख आहे माय बाप आमच्या आई बापापेक्षा आम्ही दोघांना मानतो आणि ती जयंती शांततेत झाली पाहिजे होती पण सात तारखेनंतर भीमसैनिकांचा क्रोध अनावर झाला रस्त्यावर उतरलो आम्ही हे केलं दुसरी मागणी आम्ही एस पी साहेबांकडे केली होती का त्या चार तारीख आणि सात तारखेचा सा मोबाईलचा डम डाटा घ्या डम डाटा घ्या सीडीआर घ्या त्यांनी सीडीआर घेतला नाही त्यांनी अगोदर आम्हाला सांगितले तीन दिवस लागता आता काल पी आय मथुरे साहेब म्हटले एकाच कंपनीशी बोलणं आलेले आमचं म्हणजे हा पोलीस प्रशासन आरोपीला वाचवण्याचं काम करते हा मोठ्या कटाचा भाग आहे कारण परभणीची घटना झाली त्याच्यानंतर इथं घटना आली भुसावळच्या माता रामाई जयंतीच्या निवडणुकीत सुद्धा दगडफेक झाली तर आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला उत्साह सरकार माहितीच आहे मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस आर एस एस विचारधारे सरणीचा आहे आर एस एस सरणीचा मनुष्य कधी आंबेडकर चळवळीच्या मुवमेंटला चांगल्या दृष्टीने पाहत नाही तर त्यांना कायम आंबेडकर चळवळी त्यांच्या दृष्टीने प्रतिस्पर्धी कारण आंबेडकरांचा विचार हा मानवतावादाचा विचार आहे आणि त्यांचा जो विचार एका जातीपुरता मर्यादित एका धर्मापुरता आहे म्हणून आमचा प्रशासनावर विश्वास नाही यांच्यावर दबाव मुख्यमंत्र्याचा आहे गृहमंत्र्याचा आहे या जोपर्यंत या घटनेतला मुख्य आरोपी किंवा यातला मास्टर माइंड शोधून काढत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार तुमच्या कुणावर संशय आहे नाही आम्ही काही जणांची नावं दिलेली होते आमच्या कार्यकर्त्यांनी नावं दिले पण पोलीस प्रशासनाने त्यांच्यापर्यंत बातमी केली त्या माणसाचे नाव तुमचे नाव सांगताय आम्ही नाव संशय दिलेलं आहे ना आम्हाला निश्चित संशय आम्ही सकाळपासून बसलोय अजूनही पोलीस प्रशासन आमच्यापर्यंत कोणी आलेलं नाही आम्ही भंतीजीच्या शब्दावर शनिवारी थांबलो होतो आमचे धर्मगुरु हे बाबासाहेबांनी आम्हाला ज्या धाम्याच्या ओटीत टाकलं त्यांचा मान राखणे आमचं कर्तव्य होतं तुम्ही पाहिलं असेल भंतीजी बोलल्यानंतर आमच्यातलं कोणीही बोललं नव्हतं आणि दुसरी गोष्ट राहुल सोलापूरकर जो छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल बोलतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतो तोही आर एस एस विचारधारेचा आहे त्याच्यावर गुन्हा करणार नाही मग देवेंद्र फडणवीस त्याला अटक झाली पाहिजे त्याच्यावर सिटी ऍक्ट खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे हे आमची एक मागणी आहे पण ह्या दोन्ही घटनेतला जो मास्टर माइंड आहे त्याला शोधून काढला पाहिजे पोलिसांनी पोलीस म्हणताना सुतावरून स्वर्ग गाठतं इथं का गाठत नाही पोलीस प्रशासन इथं का मनोरुग्ण दाखवतं आर एस एस विचारधारणी काल सांगितलं काल पोलीस प्रशासन पीआय मथुरे साहेब काय म्हंटले माहिती का एकाच बोर्डाबाबत आम्हाला त्या येड्यावर संशय दोन बोर्ड कोणी पाडले कोणी पाडले बरोबर आहे की नाही आमचा निषेध त्यांचा निषेध करतो पोलीस प्रशासन जर त्यांनी आमची दखल घेतली नाही तर तुम्हाला सांगतो इथं मेलो तरी चालेल पण आम्ही इथून उठणार नाही आम्ही तिघ जाणे समाजाच्या प्रतिनिधी म्हणून समाजाने आम्हाला तिघांना बसवलेलं आहे पण नेतृत्वाखाली आम्ही तिघा उठणार नाही मन ती आमचे वयाने ज्येष्ठ आहे पण त्यांचा मान सन्मान ठेवू पण आम्ही तिघं तिथून हटणार नाही हा शब्द देतो जय भीम जय भारत